हो अशी कोकणची चिडवा हो नाकवा, तिच्या घोवाला कोकण दाखवा. तर मंडळी व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी तुमचं कोकणचा नानू आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो दाभोळच्या धक्क्यावरून. तर मंडळी आता आपण दाभोळवरून गुहागरला चाललोय. तर ह्या जेटीने जाणार आहोत, छोट्या जेटीने. इथे दोन प्रकारच्या जेटी आहेत, एक मोठी तिकडची आणि ही आपली एक छोटी येते ती. तर आपण इथे तिची वाट पाहतोय. तर आजूबाजूचा जो नजारा आहे तो मी तुम्हाला दाखवतोय. बोटी लागल्या आहेत, शांत खाडी आहे आणि सगळेजण छोट्या बोटीची वाट बघतायत आणि ती येते आता. तर आपल्याला या समोरच्या बोटीमध्ये बसून जायचं आहे. तर त्याचा संपूर्ण प्रवास मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर प्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. 10 रुपयामध्ये म्हणजे माझे पर पर्सन 10 रुपये घेतात या छोट्या होडीतून जायला. तर तुम्ही या होडीतून कधी प्रवास केलाय का कमेंट करून नक्की सांगा. कोकणात कधी आलात का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग आता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. आम्ही बोटीमध्ये बसलोय आणि बोटीची आता सुरुवात होईल. छोटी बोट आहे, तर साधारण 20 एक माणसं तरी घेऊन जाते ही बोट. तर आम्ही सुद्धा आता बसलोय आणि बोट आपली चालले. तर पाण्यामधून बोटीमधून या समुद्राचा खाडीचा आनंद घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
काढून ठेव. मंडळी बोट निघाले, पुढं जायला पाहिजे होतं. काका प्रत्येकांना आता 10,000 रुपये तिकीट आहे, तर आपल्या दोघांचे 20 रुपये झाले. वडा बिडा भेटला तर मग जावा तिथं. हा मंडळी बोट खालीवर होते, मधल्या पाण्यात आलाय.
आपण पोहोचलोय जवळ, उतरणार जाताना. म्हणून इकडे बघ, एकदम भारी क्लिअरिटी येते, भारी क्लिअरिटी. मी डोलकर दर्याचा राजा हाय कोलीवाड्याचा. भारी बोट आपली.
मला वाटतं तुम्हाला 5ची गाडी
डमडम नाही भेटत इथे.
डमडम वगैरे भेटलं तर बघा.
तर मंडळी उतरलो आपण बोटीतून, त्या साईडवरून आता इकडे आलोय, गुहागरमध्ये आपण आलोय. चला, ते गल टाकतात बघा पोरं. तर आता आम्ही छत्री घेतलीस काय?